नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सुंदर सोलापूरसाठी शहरातील अजोरा उचलण्याची विशेष मोहीम. सोलापूर सुंदर सोलापूर या उपक्रमाच्या अनुषंगानं सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशान्वये तसेच अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात रस्त्यावरील पडलेला अजोरा, मलबा, बांधकामातील अवशेष, कचरा उचलण्याची विशेष मोहीम दर शुक्रवारी व शनिवारी नियमितपणे राबवण्यात येत आहे. आज दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून या मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर अजोरा उचलण्यात आला. या अंतर्गत कुमार चौक, स्टेशन रोड, शेळगी ब्रिज, प्रियंका चौक, अक्कलकोट रोडवरील हवामान कार्यालय परिसर, नई जिंदगी रोड, पारशी विहीर, सितारा चौक, आसरा चौक, किल्लेदार मंगल कार्यालय परिसर, टिळक विद्यापीठ समोरील रस्ता, मंगळवेढा रोड, मरिआई चौक, कोयना नगर, गवळी वस्ती, सुलीम मुस्लिम पेठ, बीफ मार्केट, गुरुनानक चौक व शानदार चौक या ठिकाणी अजोरा उचलण्यात आला. अजोरा उचलण्याची मोहीम सुरू असताना अतिरिक्त आयुक्त वीणा पवार व सहाय्यक आयुक्त शशिकांत यांनी स्वतः शहरातील विविध मोहिमेतील भागांना भेटी दिल्या. त्यांनी सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी चर्चा करून ही मोहीम प्रभावीपणे कशी राबवता येतील यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. सदर मोहिमेत शहरातील चौदा ठिकाणांवरील अजोरा यशस्वीरित्या हटवला. या मोहिमेसाठी घनकचरा विभागाच्या माध्यमातून एक जेसीबी, पाच डंपर तसेच विभागीय कार्यालयाकडून आठ जेसीबी व आठ डंपर अशी यंत्रसामग्री वापरण्यात आली. या माध्यमातून आज एकूण चौदा ठिकाणांहून सुमारे छप्पन्न खेपा करून अजोरा उचलण्याचं काम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आले.